नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा परंपरेबद्दल जाणून घेणार आहोत जिचा इतिहास हजारो वर्षाचा आहे आणि जी आजही तितक्याच श्रद्धेने आणि भक्तिभावाने जपली जाते. वारकरी संप्रदाय आणि पंढरपूरची वारी. वारी म्हणजे काय? वारी म्हणजे फक्त चालणे नाही. वारी म्हणजे भावना आहे, भक्ती आहे, नाते आहे भगवंताशी. दरवर्षी आषाढी एकादशीनिमित्त लाखो भाविक आपल्या विठोबाला भेटायला पंढरपूरकडे पायाला चप्पल न घालता अभंग गात, टाळ मृदंग वाजवत वारी करतात. ही आहे वारीची परंपरा हजारो वर्षाची. वारकरी संप्रदायाचा उगम 13व्या शतकात संत ज्ञानेश्वरांनी आणि संत नामदेवांनी घडविला. यानंतर संत एकनाथ, संत तुकाराम, संत चोखामेळा, संत जनाबाई, संत सावतामाळी या संतांनी आपल्या संप्रदायाला आणखी समृद्ध केलं. या संतांनी शिकवलं, माणुसकी हाच धर्म, नामस्मरण हा साधनाचा खरा मार्ग. वारीमध्ये भेदभाव नाही, जातपात नाही, श्रीमंत गरिबाचं अंतर नाही, सगळे एक समान. संत तुकाराम महाराज म्हणतात, जो जे वांछिल तो ते लाहो प्रभू श्री पांडुरंग असे आमुचे दैवत. वारीमध्ये दोन प्रमुख दिंड्या असतात. एक संत ज्ञानेश्वरांची आळंदीहून निघणारी पालखी, तर दुसरी म्हणजे संत तुकारामांची देहूहून निघणारी पालखी. पुन्हा हजारो भाविक यांच्या मागोमाग चालत जातात. रस्त्यात चातुर्मास असतो, पावसाची सरी असतात, कधी ऊन कधी वारा, पण भक्तांचा उत्साह कधी कमी होत नाही. टाळ, मृदंग, विणेचा नाद आणि विठ्ठल नामाचा घोष हे सगळं पंढरपूरच्या रस्त्यावर निनादात असतं. वारीत एक अनोखी ऊर्जा असते. ज्यांचं मन दुःखी आहे त्याला वारीत शांती मिळते, ज्यांचं आयुष्य संकटांनी भरले त्याला वारीत समाधान मिळतं. वारी शिकवते, सर्वांचं दुःख दुःख आपलं आहे, सर्वांचं सुख सामायिक आहे. एका वयोवृद्ध वारकऱ्याचे शब्द आठवा, देवा पाय दुखतायत पण मन हरकून जातं. या चालण्यातला आनंद जगात दुसऱ्या कशातच नाही. आजही वारकरी संप्रदाय समाजात अनेक सकारात्मक बदल घडवत आहे. जसं की जातीभेद नष्ट करण्याचा संदेश, महिलांना समान अधिकार, श्रमाचा सन्मान, स्वच्छतेचं महत्त्व आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नामस्मरणाचं महत्त्व. वारी आपल्याला शिकवते की आयुष्य ही देखील एक वारीच आहे, तितकंच साधं, तितकंच पवित्र. मित्रांनो, आजच्या धावपळीत आपण खूप काही गमावतो, पण वारी आपल्याला आठवण करून देते, शांत राहा, नाम घ्या, सेवा करा आणि देव तुमच्याजवळ आहे हे नेहमी जाणवा. जर हा वारकरी संप्रदायाचा प्रवास तुम्हाला भावला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि लाईव्ह विजडम हबला सबस्क्राईब करायला विसरू नका.